श्री संदीप दत्तू उर्फ संदीप गावकर हांचा जन्म एकोणीशे अठ्ठावनात काणकोणात झाला पिरेच्या सतराव्या त्यांनी रंगमाचेर पावल पाऊल दौरले खलनायकाच्यो भूमिका सादर केल अभिनयाबरोबरच तांणी दिग्दर्शन म्हणून बरे काम केलं काणकण तालुक्यात आशिल्ल्या वेगवेगळ्या वेग वेग संस्थांवरी त्यांनी रंगमाचेची सेवा केली त्यांनी मराठी कोकणी आणि संगीत नाट्य सर्तींनी वाटेकार जाऊन जायती बक्षिसां मिळवली देखणी दुराय या फिल्मात त्यांनी भूमिका केल्या तियात्रात लेगीत त्यांनी आपलं अभिनय दाखवून दिला त्यांनी आकाशवाणीचे